आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांची परतवाडा शहरात सहा मे ते बारा मे दोन हजार चोवीस पर्यंत शिवमहापुराण कथेचे आयोजन केलेले आहे. त्यानिमित्ताने रविवार पाच मे रोजी भव्य कलश यात्रा शहरात आयोजित केली होती. सदर कलश यात्रा टिळक चौक येथून सुरू होऊन जवळपास दोन किलोमीटर पायदळ निघाली आणि वाघामाता परिसरामध्ये ती संपन्न करण्यात आली. या कलश यात्रेत शहरासह आजूबाजूच्या परिसरातील हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. या कलश यात्रेदरम्यान शहरातील दानशूरांनी जागोजागी पाणी, सरबत, दूध आदींची व्यवस्था करण्यात आली होती. प्रख्यात शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांची परतवाडा शहराला लागून असलेल्या अंजनगाव मार्गावरील सावडी परिसरात सहा मे ते बारा मे दरम्यान शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. तत्पूर्वी रविवार पाच मे रोजी भव्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कलश यात्रेत शहरासह परिसरातील हजारो महिला लाल रंगाची साडी परिधान करून सहभागी झाल्या होत्या. परतवाडा शहरातील टिळक चौकातून सकाळी सात वाजताच्या सुमारास सुरू होत पुढे दुराणी चौक या मार्गाने जात अंजनगाव चौक येथील वाघामाता येथे दहा वाजताच्या सुमारास संपन्न करण्यात आली. या कलश यात्रेदरम्यान शहरातील दानशूरांनी जागोजागी पाणी, सरबत, दूध आदींची व्यवस्था करण्यात आली होती.